खराब फॉर्ममुळे तिला वर्ल्ड कप वेळी मॅच खेळण्यापासून रोखण्यात आलं होतं. टीम बाहेर बसायची वेळ तिच्यावर आली होती. पण संधी मिळताच तिनं त्या संधीचं सोनं केलं आणि भारताच्या वुमन क्रिकेट टीमला फायनल पर्यंत पोहोचवलं. मी बोलतीये jemimah rodrigues बद्दल. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियाच्या वुमन वर्ल्ड कप सामन्यात jemimah rodrigues खरी हिरो ठरली. मुंबईकर जेमिमाच्या या ऐतिहासिक विजयाबद्दल, तिच्या प्रवासाबद्दल, त्यात आलेल्या अडथळ्यांबद्दल थोडं जाणून घेऊ. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियाचा woman world cup semi final सामना नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर खेळला गेला. सेमी फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाने टॉस जिंकत बॅटिंग करताना भारतीय टीम समोर 339 रनचं मोठं आव्हान ठेवलं. भारतीय टीमने 2 विकेट लवकर गमावल्या. त्यानंतर क्रीजवर आली ती जेमिमा आणि तिनं या सामन्याचं चित्रच बदलून टाकलं. महिला क्रिकेट इतिहासातील सर्वात मोठ्या यशस्वी रन चेस पैकी एक अशी तिची खेळी ठरली. 115 बॉल्समध्ये शतक ठोकत ती क्रीजवर टिकून राहिली आणि भारताची खरी स्टार ठरली. 127 रन जेमिमा रॉड्रिग्सने केले. याच जेमिमाला तिच्या खराब फॉर्ममुळे इंग्लंड विरुद्धच्या सामन्यामध्ये ड्रॉप करण्यात आलं होतं, कारण त्याआधी खेळल्या गेलेल्या पहिल्या 2 मॅचमध्ये एकही रन न करताच ती आउट झाली होती. यानंतर न्यूझीलंड विरुद्धच्या सामन्यात तिला संधी मिळाली. या संधीचं जेमिमाने सोनं केलं आणि अर्धशतक ठोकलं. यानंतर आता सेमी फायनलमध्ये तिला नंबर 3 ला पाठवण्यात आलं, ज्याची माहिती तिला खेळायला जाण्याच्या फक्त 5 मिनिटांआधी कळाली होती. यावेळी जेमिमाने संधीचं सोनं केलं आणि 127 रन केले. तब्बल 7 वेळा वर्ल्ड कपची ट्रॉफी जिंकलेल्या ऑस्ट्रेलियाला जेमिमाने धूळ चारली. मॅच जिंकल्यानंतर जेमिमा भावनिक झालेली पाहायला मिळाली. तिने वडिलांना मारलेली घट्ट मिठी, तिचे अश्रू यावेळी तिच्या संघर्षाची कहाणी सांगत होते. जेमिमाच्या याच प्रवासावर एक नजर टाकूयात. jemimah rodrigues मूळची मुंबईतल्या भांडूपमधली. 5 सप्टेंबर 2000 ला जेमिमाचा जन्म झाला. वयाच्या चौथ्या वर्षीच जेमिमा रॉड्रिग्सने हातात बॅट घेतली. वडील शाळेच्या क्रिकेट टीमचे कोच असल्यामुळे घरातूनच तिला क्रिकेटचं बाळकडू मिळालं होतं. आई म्युझिक टीचर असल्यामुळं गिटार आणि गाणं गाण्याची सुद्धा तिला सवय लागली. आझाद मैदान, ओव्हल मैदान आणि क्रॉस मैदानावर खेळून क्रिकेटची बाराखडी जेमिमा शिकली. फक्त क्रिकेटच नाही तर हॉकीमध्ये सुद्धा तिने 17 वर्षाखालील संघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. मात्र जेमिमाला नंतर हॉकी आणि क्रिकेटमध्ये एक चॉईस करण्याची वेळ आली. त्यावेळी जेमिमानं क्रिकेट निवडलं.
वयाच्या 12व्या वर्षी मुंबईच्या अंडर 19 संघाकडून जेमिमाने पदार्पण केलं. देशांतर्गत क्रिकेटमध्ये धुमाकूळ घातला आणि best domestic junior women's cricketer Jemimah बनली. 2018मध्ये वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी दक्षिण आफ्रिकेविरुद्ध तिने आंतरराष्ट्रीय पदार्पण केलं. यंदाच्या वर्ल्ड कप दरम्यान खराब फॉर्ममुळे जेमिमावर टीम बाहेर बसायची सुद्धा वेळ आली होती. पण स्वतःला सिद्ध करण्यासाठी जेमिमा उठली, खेळली आणि थेट सेंचुरी करत फायनल पर्यंत पोहोचण्याची वाटच भारताला जेमिमाने मोकळी करून दिली. आज जर तुम्ही बघितलं तर सोशल मीडियावर सगळीकडेच जेमिमाचं नाव आहे, तिचं कौतुक होत आहे. पण याच जेमिमाला एक वेळा या वर्ल्ड कप दरम्यानच टीमच्या बाहेर सुद्धा बसवलं होतं. यानंतर जेमिमाने स्वतःला सिद्ध केलं आणि आता उदाहरण तुमच्या समोर आहे. तुम्हाला एकूणच जेमिमाच्या या सगळ्या प्रवासावर काय वाटतं? काल झालेल्या मॅच बद्दल तुमचं काय म्हणणं आहे? सगळं कमेंट सेक्शन मध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.